दृष्टी, कर्तृत्व आणि वचनपूर्ती यामुळे यशवंतराव चव्हाण सदैव स्मरणात. शिवाजी विद्यापीठ स्थापनेत त्यांची भूमिका निर्णायक, डॉक्टर विजय चोरमारे यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील हलकर्णी महाविद्यालयात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची जयंती उत्साहात साजरी.
दौलत विश्वस्त संस्था संचलित यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय हलकर्णी इथं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना दैनिक महाराष्ट्र दिनमानचे संपादक ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय चोरमारे म्हणाले, शिक्षण, राजकारण आणि समाजकारण अशा प्रत्येक क्षेत्रात यशवंतराव चव्हाण यांची सूक्ष्म दृष्टी, कर्तृत्व आणि दिलेली वचनं पाळण्याची त्यांची वृत्ती महाराष्ट्राला नवी दिशा देऊन गेली आहे. शिवाजी विद्यापीठाची स्थापना करून त्यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाची सोय केली. त्यांच्या या ऐतिहासिक योगदानाचा वारसा विद्यार्थ्यांनी पुढे न्यायला हवा. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. त्यांनी अध्यक्षीय मनोगतात सांगितलं की यशवंतराव चव्हाण यांनी ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रचार केला. गरीब शेतकरी कुटुंबातील मुलांसाठी शिक्षणाची दारं खुली केली. ते महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे मार्गदर्शक नेते होते. त्यांच्या या विचारांवर वाटचाल करत आपण आपलं जीवन सार्थकी लावलं पाहिजे. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना ज्येष्ठ पत्रकार आणि महाराष्ट्र दिनमानचे संपादक डॉक्टर विजय चोरमारे म्हणाले, सामान्यांचे दुःख जाणून घेत मदतीसाठी तत्पर असलेले यशवंतराव चव्हाण आजही समाजाच्या स्मरणात आहेत. त्यांचा हा वारसा युवकांनी पुढे न्यायला हवा. कार्यक्रमाची सुरुवात यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, उपप्राचार्य प्राध्यापक RB Gawade यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक PA Bobhate यांनी तर आभार डॉक्टर राजेश घोरपडे यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.